नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. साते ग्रामपंचायत हद्दीतील मोहितेवाडी फाटा मुंबई पुणे महामार्गावर मोठ्या आकाराचा खड्डा साईट पट्टीवर पडल्यामुळं वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत. अनेक जण गंभीर जखमी झालेले आहेत. तर लवकरात लवकर I R B आणि एम एस आर डी सींनी हा खड्डा बुजवावा. महामार्गाच्या लगत ज्या ठिकाणी मोठी वाहनं वळसा घेतात त्या ठिकाणी साईट पट्ट्याची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झालेली आहे. कामशेत हद्दीमध्ये ओम पेट्रोलियम जे आहे, इंदरसेट जे गुरुदत्त मंगल कार्यालय आहे, त्या मंगल कार्यालयाच्या बाजूला असाच खड्डा पडलेला आहे. त्याच धर्तीवर मोहितेवाडी फाटा या ठिकाणी हा जो मोठ्या आकाराचा खड्डा आहे, पावसाळ्यामध्ये अनेक दुचाकीस्वार या ठिकाणी या खड्ड्यामध्ये घसरून त्यांचे गंभीर आब अपघात झालेले आहेत. तर लवकरात लवकर हा खड्डा दुरुस्त करण्याची मागणी नागरिकांकडनं होती. या ठिकाणचे स्थानिक नागरिक आहेत, आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. काय नाव तुमचं आणि या खड्ड्यामुळे अनेक अपघात झालेत, काय सांगाल?
माझं नाव प्रतीक मालपटे. या ठिकाणी जो हा जो खड्डा आहे त्या ठिकाणी अनेक वाहने अ, अडकली जातात किंवा जे अ, अ, समजा बस स्टँड आहे त्या ठिकाणी जागा नसते किंवा महिला असतात, एखादा मोठ्यांल्या गाड्या असतात ज्या युटर्न मारण्यासाठी येतात, त्या खड्डा मी गे गेल्या क्षणी तो जो चिखल असतो जो या क्षणी अ, इथे अ, काही लेडीज वगैरे किंवा बस स्टॅ स्थानकाला उभे असतात, त्या ठिकाणी अंगावर पाणी वगैरे उलटं किंवा ज्या गाड्या अडकतात त्याच्यामध्ये, त्यामुळे पूर्ण ट्रॉफिक होती. आता काही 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 ठिकाणी जर सिक्स स्टँड आहे त्या त्यांना सुद्धा जागा नाही. आता या याच्या आधी सुद्धा इथे खड्डा होता, ते फक्त फक्त माती टाकून तो बुजवण्यात आलाय किंवा इथे को कोणतंही अ, काम व्यवस्थित झालं नाही. तर मी एवढंच विनंती करतो की इथे जे असेल ते एवढं अ, साफ करावं.
तर लवकरात लवकर हा खड्डा बुजवण्यात यावा, कारण बाजूला पिंपरी चिंचवड युनिव्हर्सिटी आहे. युनिव्हर्सिटीमध्ये शिकणारे हजारो विद्यार्थी या ठिकाणी बसची प्रतीक्षा करत थांबलेले असतात. साईट पट्टीवरचा हा मोठ्या आकाराचा खड्डा, या खड्ड्यामुळे नागरिकांना नागरिकांना नागरिकांचा जीव धोक्यात जात आहे. तर लवकरात लवकर हा खड्डा दुरुस्त करावा. महामार्गाच्या लगत असलेल्या साईट पट्ट्यावर असणारे जे खड्डे आहेत ते लवकरात लवकर दुरुस्त करावे. तसेच I R बीच्या वतीनं ज्या ठिकाणी हॉटेल आहेत, हॉटेलच्या ठिकाणी साईट पट्ट्या दुरुस्त केल्या जात नाहीत. मग यामध्ये त्यांची हद्द असताना जर I R बीकडनं हॉटेलच्या बाजूला साईट पट्ट्या दुरुस्त न करण्यामागचं कारण काय? या रस्त्यावरनं जाणाऱ्या वाहनांचा टोल I R बीकडनं वसूल केला जातो, मग हॉटेलच्या पुढे जे असणारी साईट पट्टी आहे ती का दुरुस्त केली जात नाही, असाही प्रश्न उपस्थित होतोय. तर हा हा जो खड्डा आहे, अशा आकाराचे जे खड्डे आहेत, एक कामशेत हद्दीमध्ये जे पेट्रोल पंप आहे त्याच्यासमोर तयार झालेला आहे. आणि यानंतर जी मोहितेवाडी आहे, मोहितेवाडीचा हा इथला जो खड्डा आहे हा सर्वात धोकादायक झालेला आहे. दोन वाहनं जात असताना दुचाकी स्वारांच्या दुचाकी घसरून ह्या खड्ड्यात पडून भीषण असे अपघात होण्याच्या घटना घडत आहेत. जे अवजड वाहनं आहेत ते ओढत असताना त्यांची चाकं या खड्ड्यात जातात आणि त्यामुळं बराचसा खड्ड्याचा आकार दिवसेंदिवस वाढत आहे आणि त्यामुळं इथल्या नागरिकांचा जीव धोक्यात आहे. तर I R बीच्या वतीनं मजबूत खड्डा जर हा दुरुस्त केला तर पुन्हा या ठिकाणी खड्डा पडणार नाही आणि नागरिकांचे अपघात होणार नाही. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.